VADA तालुक्यातील नेहालपाडा गावात बनावट नोटा छपाईची घटना ताजी असताना VADA पोलिसांनी शनिवारी 22 फेब्रुवारीला पाली गावात त्रिकुटाला बेड्या ठोकल्या आहेत. VADA पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार PALI PHATA येथे खऱ्या आणि खोट्या नोटांची अदलाबदल होणार असून यात मोठ्या प्रमाणात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न होणार असल्याची माहिती मिळाल्याने शनिवारी दुपारच्या सुमारास सापळा रचून 3 आरोपी, 1 कार व बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी 2 लायक पंचांना बोलावून त्यांना मिळालेल्या बातमीची माहिती देऊन पोलीस व पंच असे वेश पालटून पालीनाका येथे दबा धरून बसले. जिल्हा परिषद शाळा पालीच्या मेन गेटजवळ एक व्यक्ती अंदाजे 30 ते 35 वर्ष वयोगटाचा लाल रंगाचा टी शर्ट आणि चॉकलेटी रंगाची जीन्स घातलेली, हातात काळ्या रंगाची प्रवासी बॅग घेऊन संशयास्पद हालचाली करताना दिसला. त्याच्यावर पाळत ठेवून पोलीस पथक दबा धरून बसले होते. तर एर्टिगा गाडीमधून आलेल्या 2 व्यक्तींकडे 500 रुपये दराच्या नोटांचे 2 बंडल भारतीय चलनातील खऱ्या नोटा असे लाख रुपये मिळून आले. लाल टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट घातलेल्या व्यक्तीच्या ताब्यात असलेल्या नोटांमध्ये 500 रुपये आणि 100 रुपये दराच्या नोटांच्या बंडलमधील वर असलेल्या व शेवटी असलेली नोटा या खऱ्या नोटा असून त्यांच्या खाली असलेल्या नोटा या भारतीय बच्चों का बँक अशा लिहिलेल्या भारतीय चलनातील खऱ्या नोटांप्रमाणे दिसणाऱ्या नकली नोटा अशी 14 लाख रुपये किमतीच्या नकली नोटा मिळून आल्या. तर आरोपी 32 वर्षीय विकास उर्फ विकी प्रकाश पवार राहणार शिरीषपाडा व 56 वर्षीय इम्तियाज बशीर शेख राहणार कासा बुद्रुक आणि 36 वर्षीय वसीम अनवर सय्यद राहणार कर्वे तलावली यांना अटक करण्यात आली आहे. तर सदरची कारवाई पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे, पोलीस उपनिरीक्षक सागर मालकर, मयुरेश अंबाजी, मयूर शेवाळे, पोलीस हवालदार गुरुनाथ गोत्राणे, विजय मढवी, पोलीस नायक मनोज चौधरी, पोलीस शिपाई गजानन जाधव, भूषण खिल्लारे आणि संतोष वाघचौरे यांनी केली आहे.